नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये मी रवी भानुसे आपलं स्वागत करतो. तर आज आपल्याकडे माहूरगडचे एक चव्हाण सर, बरोबर, आपण मुंबईला मंत्रालयामध्ये आपण आज यांना या ठिकाणी एक हजार रोपं देतोय. आपण तर तसे जनरली पंधरा जुलैनंतर रोपं द्यायला स्टार्ट करतो, परंतु तुमचा थोडंसं नोकरीला असल्यामुळे तुमचा प्रॉब्लेम होता, तुम्ही म्हणे मला अगोदर द्या. तर आज तुम्हाला एक हजार झाड आपण या ठिकाणी देतोय. योगेश, झाडाचा जारवा दाखव एक एक दाखव. तर या ठिकाणी तुम्ही बघा, वर कर थोडंसं, तर अशा प्रकारे जारवा आहे सर, बघा कसं आहे.
नाही, छान आहे, क्वालिटी छान आहे.
हां, आणि तुम्ही माझ्याकडे डायरेक्ट मुंबईवरून इथं आलात.
मुंबईवरून डायरेक्ट.
आपण प्लॉट बघणार आता.
हो, प्लॉट बघणार आहे.
अगोदर आपण रोपं खांदायला सुरुवात केली, तुम्हाला मी प्लॉटही दाखवतोय.
बरोबर. येस.
आणि तुम्हाला कुण कुणा म्हणजे तुम्ही यूट्यूबवरून बघून आलात की तुम्हाला कोणी सांगितलं?
नाही, यूट्यूबवर तुमचे व्हिडिओ बघितले ते भरपूर आणि तुमचं तर रिझल्ट बी भरपूर होतं तुमचं.
अच्छा, हां हां हां,
रिझल्ट सगळीचकडे आपण बघितलेलं आहे की तुमचं यील्ड जे आहे ना, उत्पन्न आहे ना, या अदर प्लांटच्या बाबपेक्षा आहे ना तुमचं जास्त दिसतोय म्हणलं.
बरोबर. तुम्ही जे आतापर्यंत व्हेरी
हां, आणि सगळ्या शेतकऱ्याचा रिस्पॉन्स बी बरंच असे विचारपूस केली आहे की तुमचा रिझल्ट चांगला असल्यामुळे आहे ना, म्हणलं येऊ बुवा तुमच्याकडून म्हणलं.
बरोबर बरोबर.
हां.
आणि साहेब हे बघा, आज मी तुमचा जो व्हिडिओ बनवतोय तर हा नुसता तात्पुरता व्हिडिओ नसणार आहे.
हं. हो.
तुम्हाला इन फ्युचर चांगला आउटपुट मिळेल, तुमच्या झाडामध्ये खाडण्या पडणार नाही, झाडामध्ये डिफिशियन्सी कुठली येणार नाही, झाडाला डिंके पण नाही बघू शकता.
हो. हो. हं.
आणि भविष्यामध्ये जर तुम्हाला अदर व्हर्जन या ठिकाणी आढळलं तर त्याचा संपूर्ण जिम्मेदार मी असेल.
हं. बरोबर.
तुम्ही हा व्हिडिओ डाउनलोडसुद्धा करून ठेवू शकता, कारण आपण जे स्वतः ग्राफ्टिंग करतो, माझ्या मातृवृक्षावरून आपण जी ग्राफ्टिंग केली त्यामुळे मी याची शंभर टक्के गॅरंटी घेतो.
चालेल. हो.
तर आपण यापुढे अपडेट राहणारच.
बरोबर, फ्युचरमध्ये राहणारच.
तुमच्या प्लॉटवर तुमच्या प्लॉटवर आपण एक वेळेस व्हिजिट पण करणार.
हो. चालेल.
एक दोन अडीच वर्षानंतर, ज्यावेळेस तीन वर्षानंतर म्हणा, ज्यावेळेस तुमची पहिली फळधारणा होईल त्यावेळेस मी येईल सर तुमच्याकडे,
बरोबर. चालेल सर, चालेल. तुमचं मार्गदर्शन राहीलच आम्हाला.
शंभर टक्के राहणार. का बरं नाही राहणार?
हो.